नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या navin व्हिडिओमध्ये. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचे काही प्रभावी उपाय. मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे जे लवय असते ते सकारात्मक असते. आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडं मीठ घालून आंघोळ करून पहा. शरीराला आलेली मरगळ, मनावर चढलेला आळस दूर होऊन मन आणि शरीर प्रसन्न होईल. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि त्यात तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचे जिथे कोणाची दृष्टी पडणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम होतात. त्यानंतर त्याचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरतो. त्यानंतर एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजेच खडे मीठ चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जाच नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारले असता घरात इतका सुगंध दरवळत राहतो. असंच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचे आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या बाऊलमध्ये खडेमीठ भरून त्यावर पाच ते सात लवंगा ठेवायच्या आहेत. मैत्रिणींनो, हे प्रभावी उपाय नक्की करून बघा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. श्री महालक्ष्मी माते की जय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.